उन्हाळ्यात तुम्हीही पिताय उसाचा रस? उसाचा रस पिल्याने काय होते? जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. मंडळी, उन्हाळ्यात थंड पदार्थ खाणे आपल्याला सर्वांनाच आवडते. त्यामुळे बहुतेक लोक उन्हाळ्यात कोल्ड्रिंक्स, ताक इत्यादींचे सेवन करतात. पण या गोष्टींऐवजी उसाचा रस देखील आपण पित असतो. उसाचा रस सर्वत्र सहज उपलब्ध असतो. या उसाच्या रसामध्ये लोह धातू, calcium, chromium, magnesium, potassium, zinc हे धातू असतात. तसेच vitamin A, B, C, proteins, विरघळणारे फायबर मोठ्या प्रमाणावर असतात. चला तर मग अशा या बहुगुणी उसाचा रस पिल्याने आपल्या शरीराला काय फायदा होतो, त्याचे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात हे जाणून घेऊया. नंबर एक, कावीळ या आजारामध्ये ऊस चावून खाणे किंवा उसाचा रस पिणे अत्यंत फायदेशीर आहे. नंबर दोन, उसाच्या रसामध्ये कॅन्सर या जीवघेण्या आजाराशी लढण्याची क्षमता असल्यामुळे कॅन्सरग्रस्त रुग्णांनी नियमित ऊस चावून खावा किंवा उसाचा रस प्यावा. नंबर तीन, लिव्हरसाठी ऊस अत्यंत शक्तिवर्धक आहे. लिव्हरच्या आजारामध्ये लिव्हरच्या पेशींना बळ देण्याचे कार्य ऊसातील घटकांद्वारे होते. नंबर चार, लघवीमध्ये जळजळ होणे, लघवी मार्गात जंतुसंसर्ग होणे अशा आजारांमध्ये उसाचा रस नियमित घेतल्यास खूप फायदा होतो. नंबर पाच, उसामध्ये असलेल्या उच्च मात्रेतील पोटॅशियममुळे हृदयाच्या पेशींना बळ मिळते, रक्तातील चरबीचे प्रमाण कमी होते, उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. नंबर सहा, याशिवाय रक्तातील रक्तशर्करा नियंत्रित ठेवणे, र शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढविणे, घशाचे आजार, फ्लूसारखे आजार प्रतिबंध, शरीराचे तापमान नियंत्रित करणे, शरीराचे वजन नियंत्रित करणे अशा आजारांमध्ये उसाचा किंवा उसाच्या रसाचा फायदा होतो. नंबर सात, पोट साफ होण्यासाठी व लघवीचे प्रमाण वाढविण्यासाठी उसाच्या रसाचा चांगल्या प्रमाणात फायदा होतो. नंबर आठ, मुतखडा, लघवीचे अल्प प्रमाण, लघवी साफ न होणे अशा आजारांवर उसाचा चांगला फायदा होतो. नंबर नऊ, उन्हाळ्यात उष्माघातापासून बचाव करण्यासाठी उसाचा रस अत्यंत उत्तम आहे. नंबर दहा, उन्हाळ्यात घोळणा फुटणे, लघवीतून रक्त जाणे अशा व्याधींवर याचा उपयोग होतो. आठवड्यातून एक वेळा उसाचा रस नियमित प्यावा. वजन कमी करण्यासाठी उसाचा रस उत्तम असतो. मधुमेही रुग्ण देखील उसाचा रस पिऊ शकतात. नंबर अकरा, उसाचा रस हा सुपर एनर्जी ड्रिंक आहे. त्यामुळे याचे सेवन केल्यास एनर्जी लेवल वाढते आणि थकवा दूर होतो. इतकंच नाही तर याचं सेवन केल्याने डिहायड्रेशनची समस्यासुद्धा टाळता येते. तर मंडळी, हे होते बहुगुणी अशा उसाचा रस पिण्याचे फायदे. तर मग या उन्हाळ्यामध्ये नक्कीच उसाचा रस प्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.